जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या. तर मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल की आज आपण कोणत्या चित्रपटाबद्दल बोलणार आहोत. एकोणीसशे शेहेचाळीसच्या दरम्यानचा एक काळ होता जेव्हा असाच एक माणूस भव्य दिव्य चित्रपट बनवायला निघाला होता. त्या माणसाने त्या चित्रपटाच्या आयुष्यातील फक्त दोनच चित्रपट बनवले आणि त्यातला एक भारतातला पहिला ब्लॉकबस्टर ठरला. कोण होती ही ध्येयवेडे व्यक्ती आणि त्यांच्या या ब्लॉकबस्टर सिनेमातली गोष्ट तरी काय? चला पाहूया चित्रलेखच्या आजच्या भागात. तर नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत अशोक मोकल तुमचं स्वागत करतोय चंद्रकोर फिल्म्स प्रेझेंट चित्रलेख या सिरीजमध्ये. तर मंडळी, आपण बोलणार आहोत भारतीय चित्रपटसृष्टीतील महान दिग्दर्शक के. आसिफ यांच्याबद्दल. के. आसिफ म्हणजेच करीमुद्दीन आसिफ यांचा जन्म चौदा जून एकोणीसशे बावीस रोजी उत्तर प्रदेश इटावा अशा छोट्याशा गावामध्ये सामान्य कुटुंबात झाला. पण त्यांनी स्वप्न पाहिलं ते सिनेमा निर्मितीचं. जे काही बनवायचं ते एकदम मास्टर ब्लास्टर, ही त्यांची जिद्द. के. आसिफ यांचा पहिला चित्रपट होता फूल, जो एकोणीसशे पंचेचाळीस साली प्रदर्शित झाला. या चित्रपटातून त्यांना भव्यतेकडे असलेला कल प्रेक्षकांना दिसला. पण जरा थांबा, अजून त्यांना जे हवं ते मिळालं नव्हतं. ते त्यांना दिलं ते मुघल-ए-आझम या चित्रपटाने. हा चित्रपट के. आसिफ यांची ड्रीम फिल्म होती, ज्यासाठी त्यांनी तब्बल चौदा वर्ष मेहनत घेतली. त्यांनी या चित्रपटाची सुरुवात एकोणीसशे शेहेचाळीस साली केली होती खरी, पण त्या दरम्यानच्या काळात अनेक अडचणी आल्या. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताची फाळणी झाली. निर्माता शिराज अलीचे बजेट कमी पडलं आणि कलाकारालाही बदलले गेले. पण हार मानतील ते आपले के. आसिफ कसले? तडजोड त्यांच्या रक्तातच नव्हती. चित्रपटात ज्या शीश महलाचं दर्शन आपल्याला होतं तो सेट तयार करण्यासाठी दहा लाख रुपये खर्च होते. आता त्या काळात दहा लाख म्हणजेच आजच्या जमान्यात बिग बजेट. मुघल-ए-आझम मध्ये संगीत हा एक महत्त्वाचा भाग होता. त्यावेळी नौशाद हे सर्वोत्कृष्ट गीतकार आणि संगीतकार दिग्दर्शक म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे आसिफ नोटांनी भरलेले सुटकेस घेऊन थेट नौशाद यांच्याकडे पोहोचले आणि सुटकेस त्यांच्या हातात दिली. दर्जा पैशाने येत नाही असे आसिफला सांगून नोटाची भरलेली सूटकेस खिडकीतून फेकून दिली.
त्यावेळी आसिफ एकदम युनिक स्टाईलमध्ये सॉरी म्हटलं आणि इतकी युनिक स्टाईल होती की नौशाद अगदी हसत हसत तयार झाले आणि त्यांनी गाण्यांमध्ये शास्त्रीय संगीताचा उपयोग केला. जब प्यार किया तो डरना क्या ह्या गाण्यानी शूटसाठी सुमारे एकशे पाच गाणी नाकारल्यानंतर नौशाद साहेबांनी हे गाणं निवडलं. रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये सूर काही सापडेनात, त्यामुळे चक्क शीश महलाच्या बाथरूममध्ये लता मंगेशकर यांनी गाणं गायलं. हा चित्रपट एकदम हटके बनवण्यासाठी के. आसिफ यांनी चित्रपटातील प्रत्येक छोट्या गोष्टीचा अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतली होती. जेव्हा गाण्यासाठी विचार झाला तेव्हा नौशाद यांनी न विचार करता बडे गुलाम अली साहाब यांचं नाव घेतलं. बडे गुलाम अली साहाब यांनी या गाण्यासाठी पंचवीस हजार रुपयाची मागणी करत आसिफ यांना टाळण्याचा प्रयत्न केला, पण के. आसिफ यांनी डायरेक्ट दहा हजार ॲडव्हान्स दिले आणि त्यांना तयार केले. भारतीय चित्रपटसृष्टीत मुघले आझमच्या चित्रीकरण दरम्यान रंगीत चित्रपटाचे युग आले होते. हे लक्षात घेऊन के. आसिफ यांनी प्यार किया तो डरना क्या या गाण्यासह चित्रपटातील काही दृश्य रंगीत चित्रित केले, जी त्यांना खूप आवडली. त्यामुळे त्यांनी संपूर्ण चित्रपट रंगीत करण्याचे ठरवले. पण चित्रपटाच्या शूटिंगला दहा वर्षाहून अधिक काळ लोटला होता आणि चित्रपटाचे बजेटही अनेक पटीने वाढले होते. त्यामुळे निर्मितीने आणि वितरकाराने पुन्हा शूटिंग सुरू करण्याची योजना रद्द केली. त्यामुळे चौदा वर्षानंतर बनलेला हा चित्रपट अर्धा रंगीन आणि अर्धा ब्लॅक अँड व्हाईट प्रदर्शित झाला. सुरुवातीला या चित्रपटाने फारशी कमाई केली नाही. पुढे हा चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीचा माइल्ड स्टोन ठरला. मुघले आझम नंतर त्यांनी सस्ता खून, मन का पानी आणि लव्ह अँड गॉड सारखे चित्रपट बनवण्याचं काम सुरू केलं, पण दुर्दैवाने हे चित्रपट अपूर्ण राहिले. मित्रांनो, के. आसिफ यांच्या कार्याने भारतीय चित्रपटसृष्टीला एक वेगळं रूप दिलं. त्यांचा दृढ निश्चय, कलात्मकता आणि स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द हे सगळं आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या स्मृतींना चित्रलेखचा मानाचा मुजरा. तुम्हाला के. आसिफ आणि मुघले आझमची मेकिंग स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला चंद्रकोर फिल्म्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू अशाच एका अप्रतिम व्यक्तिमत्वाच्या प्रवासासह. धन्यवाद.